नाही.
त्याच कोपऱ्याला बॉयलर आहे.
नाही, तो नाही, बॉयलर नाही.
बॉयलरच नाही एवढं दूर आहे.
नाही नाही, बॉयलरचं नाही, त्या तो धूर जाते ना त्या साईडलाच बॉयलर आहे तिकडे कोपऱ्यामध्ये, एक्सेलच्या साईडला.
हा.
नाही नाही, तिकडं नाही.
एक्सेलच्या बॉयलर तर पुढं आहे.
नाही, बॉयलर नाही, एक्सेलच्या भिंतीला लागून ते बॉयलर आहे, रॉड आहे.
बॉयलर कोळसा पेटला नाही ना?
रोहा तालुक्यातील धाटाव औद्योगिक वसाहतीमधील सामायिक जलशुद्धीकरण केंद्रात तसेच साईट टीपी हद्दीतील आगीच्या घटनेने सर्वत्र एकच खळबळ माजली. जलशुद्धीकरण केंद्राच्या टाक्यांमध्ये पाणी सोडणाऱ्या पाईपलाईनसह बाजूला साठवून ठेवलेले पाईप आगीच्या मध्यस्थानी पडले. धाटाव अग्निशमन केंद्राचे अधिकारी हरेश्वर पाटील व त्यांचे जवान तातडीने घटनास्थळी दाखल होत आगीवर नियंत्रण मिळवण्यात त्यांना तातडीने यश आले. आग लागल्याच्या ठिकाणी रसायन केमिकल युक्त एक्सेल कंपनी आहे, त्यामुळे वेळीच आगीवर नियंत्रण मिळवल्यामुळे मोठा अनर्थ टळला असल्याचे दिसत आहे. मात्र ही घटना घडल्यानंतर सामायिक प्रक्रिया केंद्र ज्यांचे अखत्यारीत आहे ते महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ व हे प्रक्रिया केंद्र सांभाळणाऱ्या संबंधित एजन्सीचे कोणतीही जबाबदार व्यक्ती आगीच्या ठिकाणी गैरहजर असल्याचे दिसून आले. धाटाव औद्योगिक वसाहतीमधील सर्व कारखान्यांचे रासायनिक पाण्यावर सामायिक प्रक्रिया केंद्रात पूर्ण प्रक्रिया करून ते पुढे खाडीत सोडण्यात येते. हे केंद्र नेहमीच वादातीत राहिले आहे. रोहा इंडस्ट्रियल असोसिएशनच्या अखत्यारीखाली हे केंद्र आधी चालविण्यात येत होते. आता हे केंद्र महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या धाटाव उपविभागाच्या देखरेखीखाली एका खाजगी एजन्सीमार्फत चालविण्यात येत आहे. मात्र येथील कारभार हा दिवसेंदिवस मनमानी होत असल्याचे वास्तव आज लागलेल्या आगीतून पुन्हा समोर आले आहे.
आटोक्यात आलेले आहे. आगीचं कारण समजू शकलं नाही, कारण खाली गवत आणि साईडने पाईप होते, त्याच्यामुळे आगीचं निश्चित कारण सांगू शकत नाही. गवतामुळे आग लागली की पाईपांमुळे आग लागली, कारण का हीट एवढी असल्यामुळे आगीचं कारण सध्या सांगू शकत नाही. पण आग पूर्ण नियंत्रणात आलेली आहे आणि आता पूर्णच कंट्रोल झालेली आग आहे. कुठलीही जीवितहानी झालेली आढळलेली नाही आहे. पाईप पा जे पाच सहा पाईप जळाले आहेत पूर्णसा, बाकीचे पाईप वाचवलेले आहेत आपण. कारण सध्या तरी सांगू शकत नाही आपण. आता कसं आहे, हीट असल्यामुळे, एवढी हीट असल्यामुळे गवताचं कारण, गवतही स- पाईपांखाली खूप असल्यामुळे ते हीटमुळे की पाईपांचे कोणी आग लावली याच्या हे निश्चित कारण सांगू शकत नाही सध्या तरी आपण.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी न्यूज ब्युरो, रोहा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.